अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंना लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी काहीतरी सुगंधी स्टिक अशा हव्या होत्या. तर बघा, ह्याच्यामध्ये सुगंधी स्टिकमध्ये तुम्हाला केवडा मिळतो. त्याच्यानंतर हा कस्तुरी सुगंधी धूपस्टिक आहे. त्याच्यानंतर रोज म्हणजे गुलाबाचा सुगंधी धूपस्टिक आहे. तर हे धूपस्टिक जे आहेत ते खूप सुगंधी आणि त्याचा वाससुद्धा खूप छान आहे बरं का, नॅचरल आहेत. तर बऱ्याच ताई अगरबत्ती वापरत नाहीत, बऱ्याच त्यांना स्टिकच हवे असते, तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या स्टिक आहेत. ज्यांना स्टिक घ्यायची आहे त्यांनी स्टिक घ्या, ज्यांना अगरबत्ती घ्यायची आहे त्यांनी अगरबत्ती घ्या. तसंच बघा, बऱ्याच ताईंना देवघरामध्ये रोजच्या रोज फुलंसुद्धा आणणं शक्य होत नाही किंवा काही भागामध्ये रोजच्या रोज ताजी फ्रेश फुलं मिळत नाहीत. त्यासाठी बघा, हा पवित्र गुलाबजल आहे मोगऱ्याचा, ह्याला मोगऱ्याचा फ्लेवर आणि वास आहे. तर हा तुम्ही तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा मारू शकता. खूप छान याचा सुगंध येतो, घरातलं वातावरण प्रसन्न राहतं, पॉझिटिव्ह राहतं, पूजा स्थान आहे ते सुद्धा आपलं शुद्ध पवित्र राहतं आणि वातावरण आपल्या घरातलं एकदम खुशबूदार राहण्यासाठी मदत होते. तसंच बघा, हा एक पवित्र जल अजून एक आहे, फ्लेवर चंदनमध्ये आहे. तर हा चंदन फ्लेवरचा पवित्र गुलाबजल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चंदन, मोगरा, गुलाब ह्या तीन फ्लेवरमध्येच हे गुलाबजल मिळतील. जर ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हा गुलाबाचा आहे, तीन फ्लेवरमध्ये आहेत, एक मोगरा आहे, दुसरा चंदन आणि तिसरा गुलाब. तर हे तीन फ्लेवरचे पवित्र जल म्हणजे ह्याच्यामध्ये सुगंध आहे बघा फुलाचा, मोगऱ्याचा, चंदनचा आणि गुलाबाचा. तो तुम्ही अगदी देवपूजेसाठी हे सुद्धा वापरू शकता. तसंच धूपस्टिक न चुकता ऑर्डर करा, कारण प्रत्येकालाच धूपस्टिक लागते. त्यामुळे बघा, ज्या ताईंना आवडणारच फ्लेवर आहे सगळ्या, मोगरा, गुलाब आणि कस्तुरी. तसंच बघा, बऱ्याच ताईंना स्वामींची अगरबत्ती हवी होती, तर स्वामी ओम अगरबत्ती आहे ही. तर ज्यांना हवी आहे त्यांनी ऑर्डर करा. तर ही बॉटलीमध्ये येते बरं का स्वामी ओम अगरबत्ती, क्वालिटी पण खूप छान आहे. फक्त 90 रुपयाला तुम्हाला ही स्वामी ओम अगरबत्ती मिळते. खूप सुंदर क्वालिटीची आहे आणि अशी बरणीमध्ये ही स्टिक आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी ही ऑर्डर केल्या, कारण व्हिडिओ बनवायच्या अगोदरच ज्या ज्या ताईंना माहिती होतं की स्वामी ओम अगरबत्ती आली त्यांनी पटापटा बुक केले. तर अगरबत्तीची सुद्धा सेवा बऱ्याच ताई करतायत, अगरबत्ती लावून नामस्मरण करताय, जप करताय, सारामृत वाचताय. तर अगरबत्ती सुगंधी आणि नॅचरल असावी, तर ही सुगंधी अगरबत्ती खूप छान आहे. स्वामी ओम ह्या अगरबत्तीचं नाव आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ही अगरबत्ती ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, झाडू 2 शिल्लक राहिलेले आहेत. बऱ्याच ताईंना आपलं देवघर स्वच्छ साफ करण्यासाठी लक्ष्मी किंवा केरसुनी हवी असते, तर हे छोटेसे आपले देवघर स्वच्छ करण्यासाठी, साफ करण्यासाठी झाडू आहेत. ह्यांची तुम्ही अशी लक्ष्मीसुद्धा छोटीशी घेऊ शकता तुमच्या घरातलं देवघर वगैरे स्वच्छ करण्यासाठी. त्याचबरोबर बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. हा छोटा डब्बा आहे, त्याच्यामध्ये 30 वाती आहेत. क्वांटिटी 30ची तुम्हाला मिळते आणि जो हा त्याच्यामध्ये 50 पीस आहेत. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत ह्या.
तर ही 1 तास 10 मिनटं चालणारा तुपाचा दिवा आहे. ह्याला तुम्ही गुलाबाचं, मोगऱ्याचं अत्तर, केवड्याचं अत्तर लावू शकता माता लक्ष्मीला आकर्षित आणि प्रसन्न करण्यासाठी. तर हा मोठा डब्बा हा 50 वातींचा आहे. ह्या ज्या ताई घेतात अगदी सवय लागते, कारण आपला तुपाच्या दिव्याने कसं दिवा खराब होतो, ते तूप आळतं, बरेचसेच प्रॉब्लेम्स होतात. तर आपण जर जॉब करत असाल, वर्किंग वुमन असाल तर पटकन एक वात उचलली, लावली आणि घरामध्ये एखादा तर तुपाचा दिवा लावायलाच पाहिजे. अखंड लक्ष्मीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाच्या दिव्याचा उपाय बऱ्याच वास्तुशास्त्रामध्ये तुम्हाला सांगितला जातो. तर हा असा आमच्याकडे तुपाचा दिवा आहे, 1 तास 10 मिनटं चालणारा, हा अर्धा तास चालणारा. आणि तुपाची पंती पण मातीमध्ये मिळते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. भरपूर क्वांटिटीमध्ये तुपाचे दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत, जेवढे हवे तेवढे तुम्ही खरेदी करू शकता. तसंच बघा हा सेक्शन जो आमचा आहे त्याच्यामध्ये सगळे स्वामींचे वस्त्र, लोड, आसन ठेवलेले असतात. कारण आता प्रकट दिन येत आहे स्वामींचा आणि बऱ्याचशाच ताईंना स्वामींच्या प्रकट दिनासाठी 7 रंगाचे 7 वस्त्र किंवा येल्लो, रेड, केशरी, मोरपंखी. तसंच बघा पोपटी कलर आपल्याकडे नवीन लॉन्च झालेला आहे, खूप सुंदर असा कलर आहे, तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. आता बघा गरमीचे दिवस आहे, स्वामी माऊलींना रात्रीचं नाईट वस्त्र घालायला हलकं फुलकं लाईटवेट असं तुम्ही छानसं नाईट वस्त्र पण घेऊ शकता. हे उपरणं आहे, एका उपरण्यामध्ये तुम्ही 2-3 उपरणे करू शकता अल्टरनेट बदलण्यासाठी स्वामी समर्थ महाराज माऊलींसाठी. तसंच बघा तुमच्याकडे जर छोटी मूर्ती असेल 3 इंच, 3 इंच, 2.5 इंच, तर त्यासाठी हे असे छोटेसे लोडासन आहेत, खूप सुंदर आणि तुमच्या बजेटमध्ये आहेत. तसंच बघा स्वामींचे भरपूर वस्त्र आहेत, कारण 2-3 कपाट भरून एवढे वस्त्र आम्ही स्टॉक केलेले आहेत. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. प्रकट दिन येत आहे स्वामी समर्थ महाराजांचा. तसंच बघा टोप्या आहेत स्वामी समर्थाच्या, कंता टोप्यासुद्धा मिळतील. तर बघा असं हे आपलं पूजा साहित्य आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. बेल आयकॉनला क्लिक करा. पूजा साहित्य आपल्याला काय मिळतं, कोणत्या क्वालिटीचं आहे, रोज नवीन जे काय येतं ते अपडेट असतं. तसंच कुबेर दिवे, स्वस्तिक दिवे, घंटी, त्याच्यानंतर बघा जे कासव आहे त्याच्यावरती अंक असणारं कासव मिळतं. जसं माझ्या देवघरामध्ये तुम्ही गजांत लक्ष्मी बघता, त्याच्यामध्ये हा छोटा साईजचा गजांत लक्ष्मी आहे माझ्या देवघरामधल्या, तर तुम्ही ह्यासुद्धा ऑर्डर करू शकता. गायवासराची मूर्ती आहे. तुम्हाला जे पूजा साहित्याचं कलेक्शन हवं आहे ते सगळं आपल्याकडे मिळेल. दक्षिणावती शंख, अडणी, तसंच कुबेर दिवा, स्वस्तिक दिवा, म्हणजे पूजा साहित्य आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच नैवेद्याच्या डिश बऱ्याचशाच ताईंना हव्या होत्या, तर बघा ह्या नैवेद्याच्या अशा वाट्या आहेत भरपूर क्वांटिटीमध्ये, अशा धूपदाणीसुद्धा आहेत. काही वेळामध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल सगळ्या आपल्याकडल्या प्रोडक्टचा. सर्वांना श्री स्वामी.